बघा मित्रांनो, किती हरण आहेत पहा. आता मी इथं थांबलो म्हणून थांबलेत बघा. आता मी चालतो इकडं. हे बघा किती आहेत बघा. हे बघा, हे बघा, हे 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 बघा काळवीट एक आहे. किती आहेत बघा लहान लहान. हे बघा, दिसले. हे बघा काळवीट. आणि हे सर्व तर पळालेत पहा. हे बघा, ब्रीडिंग सीझन आहे वाटतंय. ते या हरणाच्या मागं लागले पाहिजे, हरणीच्या. हे काळवीट आणि हे सगळं इकडं वेगळं आहेत. आणि हे माझावर आले वाटतंय हरणी, त्याच्यामुळे हे काळवीटच्या मागं लागले पहा. फार लांब नाही, जवळच आहेत म्हणजे काय. हे पहा, हे हे बघा, कसे उभं राहिले पहा. आता आता पळतीन बहुतेक. माहीत आहे पाहायला दिसायला नाही तुम्हाला माहीत नाही, पण खूप मोठा कळप आहे बघा. दहा पंधरा आहेत पाय बघा कसे बघायला माझ्याकडं. मी पाहिलं तरी बाई कसे शांत उभं राहील.